मित्रांनो, चला तर भात झालेला आहे. आईने भात बनवलेला आहे. भात आता नेऊन ठेवून देतो. बघा, भावानं एवढं 1 किलो 1.5 किलो चिकन पाठवलं, कोंबडा पाठवला, कोंबडा. हं? तर आता हे तिघं जणाला एवढा कोंबडा म्हणजे कमी झाला का मित्रांनो? बघा, आता अद्रक लसूण वगैरे वाटायचं आहे. आता हा भात इकडे नेऊन ठेवते मी. बघा, भात आता इकडे आणून ठेवलेला आहे. ही वाढलेली पोळी खराब झालेली आहे. झाकण पडलं. हे वाढलेली पोळी खराब झालेली आहे. हे दुपारचं मटनची भाजी थोडीशी राहिलेली आहे. कालचं वरण आहे. त्याच्यात पोळ्या ठेवून आहे दोन. बघा, आता बहुत कामं आहेत अजून आज. आता अद्रक लसणाचा पेस्ट नाही आहे. पेस्ट टाकून हो, काढतो.
काय ना.
कशात काढू? पानदानीत काढू का एका वाट्यात? तर मित्रांनो, बघा, आता चिकन आणलेलं आहे घरी. आता हे सगळं चिकन, हे गॅस होता आमचा छोटा आहे ना, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो.
अशी पद्धत आहे म्हणा बनवण्याची.
बघा, आता आमची साधी कोणी तेल नका नका दुनिया भऱ्याचं लावून ठेवते, आम्ही तसं नाही करत बा. आम्ही पहा, आता माझी आई कशी फोडणी देते, म्हणजे अद्रक नाही, कांदा आणि तेलामध्ये पहिले हे टाकायचं चिकन किंवा मटण, मग ते थोडंसं पाणी सुटते त्याचं, ते कमी झालं मग त्याच्यात अद्रक लसणाचा पेस्ट टाकायचा. बघा, तीन जणाला एवढी मोठी मटण, तुम्ही तरी खाता का मित्रांनो एवढाली मटण? हं? आमच्या घरी मटण खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे. तरी बाबाला लकवा मारला आहे तर जास्त सांगितलं नाही डॉक्टरनं, 3-4 पीसच देतो त्यांना. तर आम्ही म्हणलं आईला आता जास्त सरपरी कर, रसा गिसा कर, हेच मटण उद्या वगैरे होते म्हणून सांगून ठेवलं आहे मी. हे बघा मित्रांनो, आता कणिक भिजवून ठेवलेली आहे. आई चिकन मांडून देते, मी अद्रक लसूण इथं वाटून टाकते. अद्रक लसणाचा पेस्ट करावा लागते ना. हे बघा, इथं लसण आहे, टोस्टचा पाकिट इथं आहे. एवढं हे सोलून आता अद्रक लसणाचा पेस्ट बनवते. कॅमेरा धरणारा एक जण पाहिजे, आमच्या घरी कोणीच धरणार नाही आहे. तर आई बघा आता गॅस पेटवून कुकरमध्ये ते शिजणार. कोंबडा आहे ना हा, कोंबडा शिजायला वेळच लागतो. थांब एक मिनिट. तर हे बघ, किलो भर बघा, बघा जवळून किती मोठी आहे. 1.5 किलो चिकन आहे ना.
धुतेस होय?
मी पाच पाण्यानं धुतलं, पाच पाण्यानं.
अरे, हे असे सालटे काढा लागते.
पाच पाण्यानं धुतलं आहे मी. मित्रांनो, पाच पाण्यानं धुतलं चिकन, हे कोंबडा आहे हा. बघा आता आई कांदा तेल टाकून
तेल आहे.
आहे, आहे, भरपूर आहे तेल, भरलं मी ना काल. आता त्याच्यामध्ये तेल टाकणार कुकरमध्ये. मग मी अद्रक लसणाचा पेस्ट बनवते. का पाहिजे? मग असं धरणारं राहिलं कोणी तर पटकन म्हणजे सगळ्यांचेच कामं होते, इकडे तिकडे फिरवायला कॅमेरा.
चमचा काढ.
चमचा तोवाला देऊ का हा? कारण की तो धुवायला टाकला आहे आता. चोपडावाला नाही आहे चमचा, हाच घे ना. हा वाला चमचा मोठा. बघा मित्रांनो, अशी पद्धत आहे आमची. तेल पाय कुकर काढणार. आता पोळ्या राहिल्या आहे माझ्या अजून. आज टाइमपास केला, तब्येत बरी नाही आहे तर आमची प्रार्थना वगैरे व्हायची आहे अजून. मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला डेली व्लॉग आमचे राहतील, डेलीचे व्हिडिओ. आता उद्या माझे इकडचे राहणार नाही, नागपूरचे राहतील, कारण की नागपूरला माझी मावशी मेडिकल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. आता मी घरचे टाकणार नाही, पण आता आमचे डेली राहणार व्हिडिओ, डेली. मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, चांगलं वाईट. आता आम्ही मागे 2-4 महिन्याचा गॅप दिलेला होता काही कारणास्तव, वेळ नव्हता मिळत म्हणून. पण आता डेली तुम्हाला टाकतच असतो आम्ही, चायचा, नाश्त्याचा, जेवणाचा, याचा त्याचा, नाही का? तर असे भरपूर लोक बघतात, पण कमेंट पण करत जा, आम्ही अजून काय सुधारणा करायची आमच्या व्हिडिओमध्ये, काय नाही, हो नाही, जेणेकरून आम्ही पण अजून नवीन नवनवीन व्हिडिओ बनवू. बघा, आता आईनं कांदा टाकलेला आहे. मोठा जरी व्हिडिओ झाला तरी चालेल, पण हे पूर्ण ओके होतपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवू आम्ही. बघा, माझी आई मागून <laughs> कशी दिसते सांगा आई. आई नाराज आहे, मावशीची तब्येत बरी नसल्यामुळे. आपण खातो. ती पण खाणेवालीच होती माझी मावशी, पण आता तब्येतीमुळे जरा ती डीम झाली आहे. देवबाप तिला पण चांगला करो, ती पण अन्ना पाण्याला लागो. एकदमही नाही काही हे नको करू, कांदा होऊ दे, पण एकदम काळाही नको आणि एकदम हेही नको. बघा मित्रांनो, कांदा लाल होत आहे. थांब ना, होऊ दे ना कांदा अजून चांगला येऊ दे ना काळपट. कांद्याचा अर्क मरून गेल्यावर मग तेवढं काही टेन्शन वाटत नाही.
बघा चिकन पाच पाण्यानं धुतलं मित्रांनो. हे चिकन नाही का कधी पण नाही का जास्त पाण्यानं धुवायची असते, घाण पूर्ण निघून जाते. कोणी एक किंवा दोनच पाण्यानं लाल लाल पाणी राहते, आमचं तसं नाही बा. तरी आई म्हणून पाणी टाका, नको टाकू आई, आता झालं भरपूर पाणी टाकून. पाच पाण्यानं धुतलं म्हणजे कमी झालं का? बघा, भाजी करण्याची पद्धत साधी आहे आमची पद्धत.
चांगलं किती
आ चिपकतेच चिपकतेच, नको ते पाणी सुटल्यावर निघते मग ते. सध्या चिपकतेस, सध्या चिपकते, मग पाणी निघल्यावर नाही का सुटल्यावर निघते ते पिसं. टाक ना भडभड झालं ना.
थांब.
मित्रांनो तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, आज शुक्रवार तुमच्या घरी कशाची भाजी आहे? आमच्या घरी आज चिकन आहे. या चिकन खायला भरपूर चिकन आहे. एवढ्या चिकनमध्ये भरपूर जणांचं जेवण होते, पण आम्ही आता जास्त जण खाणार नाही, ऊन जास्त रसा पाणी करत नाही, सुकं सुकंच करतो. भाकरीचं पीठ संपलेलं आहे, आता मला गावाला जायचं म्हणून, नाही तर मी भाकरीचं पीठ ज्वारी दळून आणली असती ना तर भाकरीच बनवले असते. पण आता कणिकच मळून ठेवली, आता कणिकीच्याच पोळ्या बनवू. या मित्रांनो चिकन खायला, कोणाकोणाला आवडते चिकन. अद्रक लसूण वाटायचं आहे. आता चिकन कुकर लावून झाल्यावर अद्रक लसूणचा पेस्ट बनवून घेते, मग आई नाही का चिकन बनवेल.
झालं झालं.
रिठ्या आणल्या, रिठ्या केसांना लावायला.
ठीक आहे.
केस खूप गळत आहेत, कित्येक दिवसाच्या पडून आहे पण लावणं नाही होत.
काय?
रिठ्या नाही का?
डोक्याला लावते.
हो, केस धुवालेच लाव रिठ्या.
रिठ्या रिठ्या.
नाही. हाय देवा,
जास्ती करून अद्रक लसूण पीस ना.
कुठं जाऊ मी? अरे हो, थांब ना आता हे जरासं. तर ठीक आहे मग मित्रांनो, आई म्हणत आहे अद्रक लसूण वाटून टाक.
काय टाकतो झालं.
हे बघा, मी अद्रक लसूण वाटण्याची तयारी करते, नंतर पोळ्या करते. जेवण करतानाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवू. सगळे तर भाजी कशी बनवतात सगळ्यांना कळतेच, सगळ्यांची वेगळी वेगळी पद्धत आहे, तरी आमची पण वेगळी पद्धत आहे. अशा प्रकारे आम्ही व्हिडिओला ठेवतो. नमस्कार म्हणाई.
नमस्कार.
ठीक आहे, नमस्कार मित्रांनो.